श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी माहिती, नाविन्यपूर्ण माहिती मी आपणास सांगत असते. परंतु काही मला मागे कमेंट आल्या होत्या की तुम्हालाच नीट बोलता येत नाही आणि तुम्ही व्हिडिओ बनवता. परंतु माझं असं म्हणणं आहे की मी प्रयत्न तर करते, परंतु माझ्या मैत्रिणींना मी अशी सांगू इच्छिते की एखादी स्त्री, एखादी आपली मैत्रीण जर समोर एखादी गोष्ट, चांगली गोष्ट जर करत असेल तर तिला सपोर्ट जर करता येत नसेल तर नका करू, परंतु किमान तिच्यावर टीका करण्याचं कामही करू नये असं मला तरी वाटतं. आणि माझी जी माहिती आहे ती दिंडोरी प्रणित केंद्रानुसार मी आपणास देत असते की प्रत्येकीला केंद्रात जाणं शक्य नाही, प्रत्येकीला दिंडोरी प्रणित मार्गाची माहिती मिळत नाही. म्हणून माझा हा प्रयत्न असतो की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या ज्या सेवा मार्गातील जी माहिती आहे, ज्या सेवा आहेत त्या मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. यातून कुणाचंही नुकसान होईल असं काहीही नाही किंवा कोणत्याही व्हिडिओतून कुणाचाही तोटा होईल असंही काही नाही. म्हणून कृपया कुणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये किंवा काही मनात आणू नये. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आषाढ महिना जो आहे तो संपायला थोडे दिवस बाकी आहे. मग आषाढ महिन्यातील काही जे कामं आहेत आपले महिला मंडळांचे, म्हणजे आषाढ महिना संपण्याआधी आपल्याला कुळाचार, सवाष्ण भोजन, नैवद्य, दुर्गा सप्तशती पाठ या सेवा आपल्याला आषाढ महिन्यात करायच्या आहेत. तर राहिलेल्या दिवसामध्ये आपण काय करतो की आषाढ महिन्यामध्ये आपल्या ज्या साती आसरा असतात, लक्ष्मी माता असतात, यांचं पूजन आपण करत असतो, यांना नैवेद्य घेऊन जात असतो आणि म्हसोबा, लक्ष्मी माता, ग्रामदैवत यांना सर्वांना आपण नैवेद्य या महिन्यामध्ये देत असतो. त्याचप्रमाणे 7, 9 कुमारिका, सुवासिनी स्त्रिया यांना आपण भोजन, यथावत भोजन करत असतो. तर ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांचं बाकी आहे त्यांनी आषाढ महिना संपण्या अगोदर या सेवा करून घ्यायच्या आहे. कारण जी आपली सेंद्रिय देवता आहे, जी आपली ग्रामदैवत आहेत, यांचा खूप सारा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला आवश्यक असतो. आपले जे सेंद्रिय देवता असतात त्यांचंही आपल्याला विधिवत पूजन प्रत्येक आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, हिंदू संस्कृतीप्रमाणे करणं आवश्यक आहे. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छिते की आषाढ महिना संपण्याच्या पहिले सुवासिनींना जेवू घालणे, नैवेद्य घेऊन जाणे या सर्व ज्या आपल्या परंपरा आहेत त्या नक्की उरकून मग आपल्याला श्रावण महिन्याची सेवा करायची आहे. तर श्रावण महिना आपल्याला आपला श्रावण महिना सुरू होत आहे की 4 ऑगस्टला अमावस्या आहे. आषाढी अमावस्या जी आहे ती 4 ऑगस्टला आहे आणि 5 ऑगस्टला पहिला सोमवार आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की या वर्षी 5 सोमवार आपल्याला येत आहेत श्रावण महिन्यामध्ये. मग आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये उच्च कोटीच्या सेवा आहेत त्या करायच्या आहे आणि भगवान शंकराची जी कृपा आहे ती आपल्यावर सदैव राहो अशी प्रार्थना आपल्याला भगवान शंकराला करायची आहे. या महिन्यामध्ये आपल्याला सगळ्यात उच्च कोटीची सेवा जी करायची असेल ती आहे रुद्राभिषेक. अतिशय उच्च कोटीची सेवा ही आहे की रुद्राभिषेक आपण भगवान शंकराच्या पिंडीवर करायचा आहे. याने काय होईल तर आपल्या आयुष्यामधल्या अडचणी आणि भोळा महादेव आपण ज्याला म्हणतो त्याची कृपा आपल्यावर सदैव राहील. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य नाही त्यांनी दिंडोरी प्रणित मार्गाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून जरीही तो व्हिडिओ लावून जरीही रुद्राभिषेक केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्र याचं पठण आपल्याला या महिन्यामध्ये करायचं आहे. आता ज्यांना वाचता येत नाही त्यांना मी सर्रास सांगते की यूट्यूबवर लावून आपण ही सेवा रुजू करू शकतो. त्याचप्रमाणे शिवपंचाक्षरी स्तोत्र, शिवस्तुती, महामृत्युंजय मंत्र, भगवान शंकराची आरती आणि शिवलीला अमृत पूर्ण पारायण म्हणजे पूर्ण ग्रंथाचं पारायण, आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान 11वा अध्याय. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण, श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथाचं पारायण आणि आपली लक्ष्मी प्राप्तीची जी दर महिन्याची सेवा आहे ती सत्यनारायण पूजन. आता या ज्या सेवा आहेत या आपल्याला म्हणजे जसा वेळ मिळेल तशा करायच्या आहे. दर दिवसाला इतक्या सगळ्या सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही, परंतु यापैकी जी जी जमेल ती ती सेवा आपण करायची आहे. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम हे जे भगवान शंकराचे जे मंत्र आहे याचा जप आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे दररोज न चुकता श्रावण महिन्यामध्ये किंवा 4 महिने आपल्याला महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुतमेव वंदना मृत्युर्मोक्षी यमामृता हा जो महामृत्युंजय मंत्र आहे याची एक माळ नित्य आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. कारण या मंत्रामध्ये खूप ताकद आहे, हा खूप प्रभावी मंत्र आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या कोणत्या अडचणी असेल त्या दूर करण्याचं सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे. म्हणून प्रत्येकीने बाकीच्या सेवा थोड्याशा मागे पुढे झाल्या तरीही चालेल, कामाचा व्याप असेल, मुलांचं शिक्षण असेल, यातून तरीही महामृत्युंजय मंत्राची एक माळ अवश्य तुम्ही करा. आणि ज्यांना शिवलीला अमृत पारायण पूर्ण पारायण शक्य नसेल त्यांनी किमान 11वा अध्याय तरी दर सोमवारी किमान तरी त्याचं पठण नक्की करा. तर या ज्या सेवा आहेत श्रावण महिन्यामध्ये, या करून आपल्याला भगवान शंकराची कृपा प्रसाद मिळवायचा आहे. कारण आता श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराचा महिना असतो आणि त्या त्या महिन्यामध्ये व्रत, वैकल्य, सणवार जे आहेत आपले ते सुरू होतात आणि तिथून पुढे येतात गणपती, नवरात्र, दीपावली, पितृपक्ष. या ज्या सेवा आहेत या सर्व चातुर्मासामध्ये आपल्याला सर्व देवतांचे कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी करायचे असतात. तर या व्हिडिओतून मी जी माहिती सांगितली त्याचा नक्कीच तुम्ही येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये उपयोग करून घ्याल. आणि मला जर शक्य झालं तर रुद्राभिषेक लाईव्ह जो व्हिडिओ आहे, म्हणजे प्रात्यक्षिक जो व्हिडिओ आहे तो मी नक्कीच आपणासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा त्यामध्ये अजून काहीही सुधारणा जर आवश्यक असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.